नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. आज होळी, शिमगा त्याला म्हणतात आणि या सणाचं एक वेगळं महत्त्व आहे. यात वाईटांचं दहन करावं, सगळ्या ज्या गोष्टी आहेत वर्षभरातल्या ज्या वाईट आहेत त्याचं दहन करावं हा याचा हेतू खरं म्हणजे. पण आपण पाहतो आहोत यात अधिकाधिक प्राधान्य ग्रामीण भागामध्ये देखील बोंबा मारण्याला दिलं जातं. खरं त्याला देखील एक शास्त्रीय कारण आहे की सगळंच तुम्ही अगदी मूग गिळून बसलायत, भावना व्यक्त केल्या नाहीत, एखाद्याबद्दलचा राग चीड व्यक्त केले नाही, तर तो राग व्यक्त करण्याची ही एक संधी होती, अशी आपल्याकडची पद्धत ह्या मूळ सणाची. पण या सणाला यावर्षी एक आगळं वेगळं महत्त्व येत आहे, कारण हा सण येतोय निवडणुकीच्या मोसमात आणि या निवडणुकीच्या मोसमामध्ये एकमेकाच्या विरोधामध्ये बोंबा मारण्याचं काम अतिशय उत्तम पद्धतीनं चाललंय. आपण पाहतो आहेत रोज वर्तमानपत्राचे रकानेच्या रकाने भरले जात आहेत. एकूण सगळ्या चॅनलवरती आता सगळी जागा याच विषयाने व्यापून घेतलेली आहे. माझं कसं खरं, त्याचं कसं चूक असं जो तो म्हणतोय. मीच कसा ओरिजिनल आहे, मीच कसा खरा आहे असं सांगण्याचा प्रयत्न केला जातोय. काय माहोल होतोय बघताय आपण. मला मनोज जरांगे यांच्या स्वागतासाठी गावोगावी जेसीबी असायचे, फुलं उधळले द्यायचे. आता तो फॉर्मॅट इकडे आता निवडणुकीमध्ये आलाय, कारण अजून खर्चाचं गणित नाही ना. आचारसंहिता लागू झाल्यानंतर लगेच खर्च होत नाही. कोण उमेदवार उभं राहणार आहे मग त्याचा फॉर्म भरलं की त्याचं सगळं गणित चालू होतं. त्यामुळे तोपर्यंत आता कोणाचं कुठं स्वागत झालं, कोणाचे किती जेसीबी लागले, जेसीबी मधून कशी फुलं उधळली, बघा किती उत्साह लोकांना, जंगी स्वागत लगेच. असं कोणाकोणाचं जंगी स्वागत होतंय आपण हे पाहतो आहोत. ह्या जंगी स्वागतासाठी पैसे खर्च कोण केले जातात याची पण आपल्याला माहिती आहे. आणि एकमेकाच्या विरोधात बोंबा मारण्याचं काम अतिशय उत्तम पद्धतीनं चालू आहे. यात सगळेजण अगदी आता किती बोंबा असाव्यात, ते कोण संजय राऊत, त्यांची बोंब कुठपर्यंत, थेट पंतप्रधानांना औरंगजेब म्हणण्यापर्यंत.
त्यांची जीभ किती आहे, म्हणजे काय आहे, त्याला काय आपण बोलावं, कोणाबद्दल बोलतो आहोत, कसली उपमा देतो आहोत, काही त्याचं भान नाही आहे. त्यांना असं वाटतं की निवडणुकीच्या काळामध्ये किंवा एकूणच आपल्या बोलण्यावरती फार लोक भाळतात. अहो काय आहे, चॅनलवाल्यांना ना लागतंच आता चोवीस तास दळण दळायचं असल्यामुळं त्यातून ह्यांना संधी मिळते आणि त्यांना वाटतं की आपलं लोक फार ऐकतात, असं असत नाही. काय झालंय, शिमग्याच्या निमित्ताने ही संधी मी जसं उल्लेख केला असं प्रत्येकजण आता काय आहे की किती शिमगा आहे बघा, म्हणजे आत्तापर्यंतच्या एवढ्या निवडणुका झाल्या, कोणावर कधीच अन्याय झाला नाही आणि रोहित पवार आणि युगेंद्र पवारांना घेराव घातला गेला म्हणून थेट सुप्रिया सुळेंकडे रिपोर्ट आला पोलिसांचा आणि त्यांनी पोलिसांना पत्र लिहिलं. इतके दिवसात कोणाचा कळवळा आला होता? त्यांनी एखाद्याला त्रास झाला कधी पत्र दिलंय? काय आहे की ह्या शिमग्याच्या निमित्ताने आम्ही कसे ओरिजिनल आहोत, आमच्यावरच कसं जाणीवपूर्वक त्रास होतोय हे दाखवण्याचा प्रयत्न सगळेच जण करतायत. ह्याला कोणीच अपवाद नाही. भाजपच्या मंडळींचं देखील याच गोष्टी चालू आहेत. शिवसेना उबाठाचं हेच चालू आहे. शिवसेना शिंदे गटाची ठरलेली टेप आहे, तीच कॅसेट वाजवली जाते. तुम्ही कधीही भाषण काढा, दोन महिन्यापूर्वीचं भाषण काढलं आणि आजचं ऐकलं काही फरक असत नाही, फक्त अगदी नवे थोडेबहुत संदर्भ असतात. आणि मग बाळासाहेब ठाकरेंची एक अवहेलना कशी केली गेली आणि ते घरात बसूनच त्यांनी कसं मुख्यमंत्रीपद चालवलं, ठरलेले फॉर्मॅट आहेत. म्हणून हा शिमगा आणि याच्या कॅसेट्स ह्या ठरलेल्या आहेत आणि अतिशय चांगल्या. आता फक्त झाले काय आहे, बोलायला माणसंच नाही आहेत काँग्रेसकडे, काय कुठं कुणी नेताच राहिला नाही महाराष्ट्राला आणि त्यामुळं संधी असूनही ह्या संधीचं सोनं करतात. आता शिमग्याच्या वेळेला बोंब मारायला देखील माणसं शिल्लक नाही अशी अवस्था आहे. कुठून तरी काहीतरी माणसं उभे करतात आणि हे आमचे जुने निष्ठावान आम्ही उभे केले आहेत असं ते दावा करतायत. आता प्रत्यक्ष निवडणुकीत काय होणार हे कळणार आहे, फार काही लांब नाही आहे विषय, पण या निमित्तानं बोंबा मारायला माणसं मात्र त्यांनी उभे केलेली आहेत. असं सगळीकडे ह्या शिमग्याच्या निमित्ताने जे सुरू आहे, मूळ जे प्रश्न आहेत लोकांचे त्या प्रश्नाला कोणीही हात घालत नाही. मूळ प्रश्न बाजूलाच राहतात आणि निवडणुकीच्या विषयात मी कसा चांगला, योग्य, सक्षम, सक्रिय उमेदवार आहे हे मतदारांवरती ठसवण्याचा प्रयत्न केला जातो. वास्तविक सगळेजण मी नाही त्यातली आणि कडी लाव आतली याच पद्धतीने या सगळ्या लोकांचं वागणं असतं, पण दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे या पद्धतीने यांचं वागणं असतं. शिमग्याच्या सणाच्या निमित्ताने आपण अशा वेगळ्या जे काही आपल्या सभोवताली चाललंय ना त्याचा पण आनंद घेतला गे घेतला पाहिजे. ही एक चांगली संधी आहे आणि एक आगळा वेगळा शिमगा आपण अनुभवतो आहोत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.